पावसाळा सुरू झाला की साथीचे आजार नेहमीच डोकं वर काढत असतात. गतवर्षी धुळे जिल्ह्यामध्ये डेंग्यू, मलेरिया, डायरिया यांसारख्या साथीच्या आजारांनी मोठ्या प्रमाणावर थैमान घातलं होतं. यावर्षी देखील साथीच्या आजारांमध्ये मोठ्या प्रमाणावर वाढ होत असल्याचं बघायला मिळतंय. दरम्यान धुळेकरांनी बाहेरचे अन्नपदार्थ घेणं टाळावं, घर आणि परिसर स्वच्छ ठेवावा, पाणी उकळून प्यावं आणि आजाराची कोणतीही लक्षणं आढळल्यास तात्काळ उपचार घ्यावे, असं आवाहन जिल्हा रुग्णालयाचे अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर महेश भडांगे यांनी केलं आहे.
तेव्हापासून वातावरण बदललं आहे, पावसाळा सुरू झाला आहे, तेव्हापासून जवळपास आमची जी OPD होती 700-800ची, तर आता जवळपास 1200पर्यंत OPD गेली. पण त्यापैकी जर बघणार तर जवळपास 60%पेक्षा जास्त रुग्ण हे जुलाब, उलट्या, ताप, सर्दी, खोकला या आजाराचे येत आहेत. जरी आपल्याकडे पाणी किती जरी स्वच्छ येते, नगरपालिका स्वच्छ पाणी देते, पण तरी आपली पण जबाबदारी की आपण पाणी उकळून पिलं पाहिजे. आणि सोबतच आपल्या आजूबाजूला जर काही मच्छर उत्पत्ती होणारे काही ठिकाणं असतील डास उत्पत्तीचे, की जिथं डबके साचले काय असेल, त्या डबक्यांपासून मच्छर येऊन पुन्हा आपल्याला डेंग्यू असेल, चिकनगुनिया असतील, असले आजार पसरू शकतात. म्हणून आपण तीही काळजी घेतली पाहिजे. म्हणजे आपलं पाणी व्यवस्थित प्या आणि आजूबाजूचा परिसर स्वच्छ ठेवा, तर आपले जवळपास 99% आजार, संसर्गजन्य आजार हे कमी होऊ शकतात. बाहेरचं खाणं टाळा, एवढंच सांगू इच्छितो. आता जर आमच्या वार्डात जर बघणार तर 105 रुग्ण ॲडमिट आहेत. त्यापैकी जवळपास सर्दी, खोकला, जुलाब, उलटीचे जर पेशंट बघणार तर 70 पेशंट जवळपास तेच आहेत आमचे.
साथीच्या आजारांमुळे 700 रुग्णांची OPD 1200वर जाऊन पोहोचली आहे. तर 105 रुग्ण जिल्हा रुग्णालयात आतापर्यंत दाखल झाले असून यातील 70हून अधिक रुग्ण हे साथीच्या आजाराने ग्रस्त असल्याचं समोर आलंय. त्यामुळे धुळेकरांनी वाढत्या साथीच्या आजारांचं प्रमाण पाहता जास्तीत जास्त सतर्कता आणि काळजी बाळगण्याचं आवाहन Maza Maharashtra न्यूजच्या वतीनं आम्ही देखील आपणास करत आहोत. पवन मराठे, Maza Maharashtra News, धुळे.